श्री गुरुदेव दत्त. आज मौजे झोलापिंपरी येथे आनंद दत्त संप्रदायाच्या चालणारे नित्य अमावस्या, त्यानिमित्त आज इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि सर्व साधू संत महात्मे या ठिकाणी आपापल्या संस्थानून या झोलापिंपरी दत्त संस्थानमध्ये सर्व साधू महात्मे, सर्व भाविक भक्त या ठिकाणी अतिशय उल्हासामध्ये सर्व एवढ्या पावसामध्ये सुद्धा सर्वांनी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. आणि आताच आपण सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये दसनाम दत्त आखाडा सुरक्षा न्यास या निमित्त जे चालणारी आपली अमावस्या आहे, निजात्मबोध ज्ञानचर्चा सत्र सोहळा हा या ठिकाणी आताच थोड्या वेळामध्ये पावसाच्या अभावी या ठिकाणी आपण थोड्याच वेळामध्ये आपण हा कार्यक्रम करून घेतला. आणि आज सर्व साधू संत महात्मे या ठिकाणी जमलेले आहेत. तरी सर्वांनी अतिशय आपल्या जीवनाचं जे सार्थक आपण म्हणतो, जे जीव आलिया जन्मासी करावे सोयित, मना आनंद दत्त वेळोवेळा, या न्यायाप्रमाण किंवा भावे दत्त दत्त म्हणती जे वाचे, जन्म मरण कैसे बाधे प्राण्या. या जन्म आणि मरणाचं जे भवमायेचं जे असणारं चक्र आहे, त्याला आपण त्याच्यापासून मुक्त होण्यासाठी किंवा आपण त्याला आपण असे म्हणू शकतो की जे मोक्षाचं जे ठिकाण आहे, जे दत्त महाराज त्या मोक्षाचे अधिकारी आहेत, त्यांच्यापर्यंत आपल्याला जाऊन पोहोचायचं आहे. तर ते पोहोचण्यासाठी काय नित्य असणारं जप तप अनुष्ठान हे आपले जे आहे किंवा निसदिन करावे आनंद स्मरण, तेणे जन्म मरण दुःख जाय, किंवा नरतनू सापडली मर्ती व भुवनी, डाव हा जिंकुनी मग करावे. आपला हा नरतनू म्हणजे नरदेह तुम्हा आम्हाला या ठिकाणी प्राप्त झाला आणि हे प्राप्त होऊन आपण जर असणार इकडे तिकडे जर आपलं आयुष्य बरबाद करू लागलो किंवा इकडे तिकडे जर फिरू लागलो तर त्याच्याने असणार चालणार नाही. तर काय करावं लागेल? नित्य असणारा आनंद नामाचा असणारा निज ध्यास असणारा करावा लागेल, तेव्हाच या जन्म मरणाचे आपल्याला सुटका होते. तर तोपर्यंत असणाऱ्या या जन्म आणि मरणापासून आपण सुटका होऊ शकत नाही. म्हणून एका ठिकाणी महाराज सांगतात, जे असे आनंदाचे नाम नित्य ज्याचे मुखी, तोची जगी सुखी सर्व काळ. किंवा प्रसाद म्हणे आज फळले संचित, झाला पूर्ण येत अंतरीचा. किंवा हे आपलं जे आयुष्य तुम्हा आम्हाला या ठिकाणी प्राप्त झालेले आहे, त्याचा शेवट जर अतिशय आनंदाने जर या ठिकाणी पार पडला, तेव्हाच तर या ठिकाणी आपली इच्छा असणारी पूर्ण होते, अन्यथा होऊ शकत नाही. म्हणून त्या भगवंताचं नामचिंतन असणारा, अखंड निजध्यास असणारा या ठिकाणी करावा आणि करून त्या भगवंतापर्यंत असणारा, मोक्षापर्यंत असणारा दत्त महाराज या ठिकाणी तुम्हा आम्हाला घेऊन जावो, एवढीच आम्ही भगवान दत्तप्रभूच्या चरणी ही आमोशा करण्याचं कारणच म्हणजे आहे की या अज्ञान जीवाला असणारा बोध झाला पाहिजे आणि बोध होऊन असणारा जीवनामध्ये कसं वागलं पाहिजे, कसं चाललं पाहिजे किंवा जे उच्चार केला पाहिजे. आणि आपण या ठिकाणी वेळोवेळी असणारा म्हणतो की बोले तैसा चाले त्याचे वंदावे पाऊले. या न्यायाप्रमाण अतिशय असणारा आपण या निजात्म बोध ग्रंथातून आपल्याला या ठिकाणी जे आपल्या आत्म्याचा असणारा जे बोध आहे त्याला असणारा आपण हे करून घ्यायचं आहे आणि करून घेऊन त्या दत्त महाराजाच्या चरणी सेवेमध्ये असणारा पूर्ण असणारा लीन होऊन त्या भगवंताच्या चरणामध्ये अखंड असणारा ध्यास करायचा आहे. तरी सर्वांनी, सर्व भक्त मंडळींनी या निजात्मबोध ग्रंथाचं ज्ञानचर्चा सत्र सोहळा किंवा त्याचं पारायण वगैरे जरी केलं तर आपल्याला या जीवाला असणारं जे काही सद्गती आहे ती या ठिकाणी मिळू शकते. किंवा भक्ती मार्गाने कसे वागलं पाहिजे, कशा प्रकारे गुरुंनी उपदेश केला आहे, शिष्याने असणार कशा प्रकारे त्याचं अनुकरण करायचं आहे, हे असणारं निजात्मबोध ग्रंथामध्ये अतिशय सुंदर असणारं व्याख्यान आहे. त्याच्यामुळं सर्वांनी याचा अभ्यास करावा आणि अभ्यास करून जे ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे त्या पद्धतीने असणारा चालण्याचा या ठिकाणी एक ध्यास असणारा करून आपल्या जीवाचा असणारा हित करून घ्यावं, एवढीच आम्ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय आनंद, जय जय आनंद. सर्व साधू संत भाविक भक्तांना नम्र सूचना आहे. आता चोळाका, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड या ठिकाणी दिनांक 24/7/2025 रोजी संपन्न होणार आहे. तरी सर्व साधू संत भाविक भक्तांना नम्र सूचना आहे, सकाळी 11 वाजेपर्यंत आपण दत्त संस्थान चोळाका या ठिकाणी उपस्थित राहावं. 12 ते 2 त्या ठिकाणी निजात्मबोध ग्रंथ ज्ञानचर्चा सत्र सोहळा दिवस लगेच महाप्रसाद प्रसाद होईल आणि कार्यक्रमाची सांगता होईल. तरी सर्व भाविक भक्तांनी, सर्व साधू संतांनी दिनांक 24/7/2025 रोजी त्या ठिकाणी चोळाका दत्त संस्थान या ठिकाणी उपस्थित राहावं, ही सर्व साधू संतांना नम्र विनंती.